श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर 14. श्लोक नंबर 14 पासून श्री विष्णूंची सहस्रनामे चालू होतात. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत् प्रभुः भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या स्वरूपाचे ध्यान डोळ्यासमोर आणून श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण सुरू करतो. सर्व विश्वाचा कारणरूप, विविध आकारामधून व्यक्त दशेला आलेले हे संपूर्ण विश्व हेच ज्याचे प्रकट झालेले रूप आहे तो विराट पुरुष. संस्कृतमधील विश्व हा शब्द विश ह्या मूळ धातूपासून तयार झाला आहे व त्याचा अर्थ आहे प्रवेश करणे. म्हणून याचा अर्थ होतो की त्या सर्व व्यापक ब्रह्माने हे सर्व विश्व निर्माण केले व त्यातच प्रवेश करून ते विश्वाला व्यापून राहिले. ज्या महान आत्म्याच्या शक्तीने सर्व जग व्यापले आहे तो सर्वव्यापी श्री विष्णू. वषटकार ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की वैदिक विधींमध्ये वषट शब्दाने पूर्ण होणाऱ्या मंत्राने ज्याला आवाहन केले जाते व प्रसन्न करण्याकरता हविर्भाव अर्पण केले जातात तो वषटकार श्री विष्णू. वषटकार या शब्दाचा दुसरा अर्थ म्हणजे यज्ञ, कारण श्री विष्णू स्वतःच यज्ञ स्वरूप आहेत. जो भूत भविष्य वर्तमान काळाचा स्वामी आहे असा ईश्वर तो या कालबंधनाने बांधला जात नाही. जो सर्व भूतमात्रांचा म्हणजे प्राणीमात्रांचा जीवमात्रांचा निर्माणकर्ता म्हणजे कृत आहे, तसेच त्यांचा कृतांत म्हणजेच संहारक आहे असा श्री विष्णू. सर्व प्राणीमात्रांचे सर्व परिस्थितीमध्ये जो भरणपोषण म्हणजे संगोपन व वृद्धी करतो तो परमेश्वर भूतकृत ह्या नावाने ओळखला जातो.
जो स्वतःच जगतातील जड चेतन वस्तू व प्राणीरूपाने असतो तो श्री विष्णू. सर्व विश्वातील ज्ञानग्रहणक्षम प्राणी व संवेदनरहित जड वस्तू यामधील केवळ अस्तित्व स्वरूप तोच आहे. म्हणूनच त्याला भाव म्हटले आहे. सर्व प्राणीमात्रांचे ठिकाणी असलेला आत्मा तोच आहे. सर्व प्राणीमात्रांचे असणे म्हणजे त्यांचे अस्तित्व तोच आहे. जो प्राणीमात्रांस उत्पन्न करतो, त्याची अपरिमित वंशवृद्धी करतो तो श्री विष्णू. त्याचाच अर्थ तो प्राणीमात्रांचे जन्मकारण आहे व भरणपोषण करून वृद्धीही करतो. रामकृष्ण हरी.